नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले. यानंतर झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात आणि खातेवाटपावेळी चांगलेच मानापानाचं नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस नेते छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजगी जाहीरपणे बोलून दाखवली. तसेच अजित पवार यांच्यावर सडकून टीकाही केली. अशातच छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेतली. यावर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी भेट घेतल्यानंतर परदेशात गेलेले chagan bhujbal मायदेशात परतले. मुख्यमंत्री devendra fadanvis आणि नाराज chagan bhujbal हे सातारा येथे एका कार्यक्रमादरम्यान एकत्र आले होते. तसेच devendra fadanvis आणि chagan bhujbal यांनी एकाच वाहनातून प्रवासही केला गेला. पत्रकारांशी बोलताना devendra fadanvis म्हणाले की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्याकरिता या मूळ गावी आलो आहे. या ठिकाणी स्मारकाचा एक चांगला प्रकल्प तयार करण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे. त्याचे सादरीकरण पाहिले आहे. लवकरात लवकर या ठिकाणी विस्तारित स्वरूपातील स्मारक होय हवे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असंही devendra fadanvis यांनी म्हणाले. chagan bhujbal यांच्यासोबत काय चर्चा झाली असा प्रश्न मुख्यमंत्री devendra fadanvis यांना विचारण्यात आला. यानंतर बोलताना chagan bhujbal यांनी ही अशी चर्चा झाली. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य आपल्याला पुढे कसे न्यायचे आहेत, ज्या प्रकारे त्यांनी या देशाला दिशा देण्याचे काम केले आहे ते विचार सर्वांपर्यंत पोहोचवावे यासाठी आम्ही त्यांच्यासोबत गेलो आहे, असंही भुजबळांनी म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी मंत्रिपदाचा शब्द दिला आहे का, असा प्रश्न chagan bhujbal यांना विचारण्यात आला होता. यावर बोलताना devendra fadanvis मला मंत्रिमंडळाबाबत काही बोलले नाहीत, फक्त सात ते दहा दिवस थांबा नंतर चर्चा करू एवढंच म्हणाले होते. मला मंत्रिपद मंत्री करणार किंवा आणखी काही जबाबदारी देणार असंही काही बोलले नाहीत, असंही chagan bhujbal यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.